Patil Sunita, sorry sorry sorry, मी सुनीता पाटील आपली कॉमेडी क्वीन ललिता हिच्या चॅनलवरती आलेली आहे. आणि आज आपला आहे आज तारीख आहे 3 फेब्रुवारी 2024, म्हणजे सखी मंचचा दुसरा मेळावा. आणि माझ्या या मेळाव्यामध्ये मी माझा स्टॉल लावलेला आहे आणि तुम्हीसुद्धा आमच्या या स्टॉलला व्हिजिट करावी अशी माझी मनोमनी इच्छा आहे. सो ललिता तुम्हाला माझा हा स्टॉल काय आहे तो नक्कीच दाखवेल. तुम्ही बघून घ्या माझ्या स्टॉलवरती काय काय वस्तू आहेत त्या. आणि
मिस रेखाताई.
या आहेत आमच्या रेखाताई आणि हे सगळं हे झालेलं आहे ते रेखाताईंमुळे झालेलं आहे. सो रेखाताईंचाच हा स्टॉल आहे, माझा नाही, मी फक्त निमित्त आहे. आणि तर सर्वांनी इथे व्हिजिट करावी आणि छान छान वस्तू घ्याव्या. नाही घेतल्यात ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात असू द्या.
तुझ्या केसाची नाही का?
तरी आम्ही सगळ्यांनी हे खरेदी केलेलं आहे.
नाही, केसाची गाठ नाही आहे.
ऑलरेडी हे संपूर्ण खरेदी झालेलं आहे.
केसाची गाठ दाखव ना. सुनीता, केसाची गाठ दाखव ना. हो, खूप छान.
ए, आता स्टॉल दाखवते.
दाखव आणि व्हिडिओ पाठवून दे मला.
हो हो, लवकर या.
ए, तू तुझ्या तुझ्या लाईव्हवर टाकायच्या आधी मला पाठवून दे.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, माझ्याकडे.
हा, हे ताई.
हो, पाठवते.
माझा नंबर आहे ना तुमच्याकडे?
हम्म.
मी हाय करते तुम्हाला. माझ्याकडे. हा, चला या तयार व्हायला.